आज सुंदर असं मैदान झालं ज्या मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी शर्यंत संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाने घालून दिलेल्या नियमावलीनुसार एकूण अठ्ठावन गट आदल्या दिवशी जाहीर झाले आणि अठ्ठावन्न गटामध्ये एकूण एकसष्ट गाड्या सेमीला पात्र झाल्या त्यांच्यामध्ये नऊ सेमी झाले ज्या पद्धतीनं पम्पलेट वरती जाहीर केलं होतं बक्षीस त्या पद्धतीनं नऊ सेमी जाहीर झाले आणि नऊ सेमीमध्ये सुंदर अशा नऊ गाड्या फायनलला पात्र आल्या तिसऱ्या सेमीमध्ये सामना झाला आणि धोगा संग्रमात होऊन एक गाडी पाहली तसं पाहिला गेल तर एकूण दहा गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी सूरज भैया पवार रोहित सेठ गोडचे परिवहन सप्लायर्स उंबरडे वडूज या गाडीचा नववा क्रमांक खाला सुंदर अशी गाडी पळाली श्रीकडा प्रमोद गुले पाटील गुले पाटील तालिम संघ महादेवडी पुणे सूरज भैया पवार आणि रोहित गोरसे वडूजकरांच्या ठिकाणी पक्षा पळला आणि त्याच जोडीला कैलासवासी विटोवा कृष्णा गारडे जालिंदर मेटकरी घरणीकी आणि युवराज परांचा अदिंग गुरु पळाला गुरु आणि पक्षा आजच्या पैलवान केसरी भव्य देव मैदानातील नऊ नंबरचे मानकरी कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंद यांच्या स्मरणात आयोजित केलेलं पैलवान केसरी भव्य आणि दिव्य चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव या गाडीच्या आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव विजयाप्पा भूप खटाव यांचा घरचा सात पळाला मथुरानी सर्जा मथुरानी सर्जा अच्छा पहिलवान केसरी भव्य देव मैदानातील आठव्या क्रमांकाचे करी सातव्या क्रमांकाचा मान संपादित केला पहिलवान केसरी चौथ्या पर्वातलं चौथं भव्य आणि दिव्य मैदानाने या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान संपादित केला ताज क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिनी प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आदिरा विशाल घाडगे दातेवाडी यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्या जोडीला सूर्या गुल्लू इंदोर सूर्याची विनोद शेख जगदाळे सूर्याची यांचा शंभू पळाला शंभू आणि राजा आजच्या भव्य दिव्य पहिलवान केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तत्पूर्वी या बैलगाडी क्षेत्रात एक जुने जाणते नामवंत बैलगाडी मालक ज्यांच्या धावणीला या ठिकाणी असंख्य बैल घडली त्यांचे पिताश्री मान्य हो। आदिक पलवान आदिक गाडगे कळंबीकरांचे पिताश्री मान्य चंद्रकांत गाडगे आबा कळंबी यांचा या ठिकाणी शैलेश बाबा जाधव युवा मंच यांच्या वतीनं सन्मान होते आपल्याला विनंती आपण सन्मान स्वीकारण्यासाठी इथं स्टेज पशी येत आहे ज्या सन्मानांचं नाव पुकारलेलं आहे त्यांनी या ठिकाणी सन्मानासाठी उपस्थित राहायचे कळंबिकर आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न संत मामा प्रसन्न विजय सानप युट्युबर धनाजी पिसा धामणी यांचा आदत करंट या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली विजय सानप धनाजी पिसा धामणीकरांचा आदत किंग करंट पळाला आणि त्या जोडीला कुमारी ओवी भुरे पळा सचिन शेटकोडेकर अन्बलवाडीकरांचा भीमा पळाला भीमा आणि करंट आजच्या पैलवान केसरी भव्य युवा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी श्री सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आदरणीय शैलेश बाबा जाधव संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेला पैलवान केसरी कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंध यांच्या स्मरणात आयोजित केलेलं चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या चौथ्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण शेठ पाटील भवनवली मुंबई विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय किशोर अनंता पाटील विराज प्रवीणसेठ पाटील बोरोली मुंबई गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्या त्याजुव्या विजय अण्णा जाधव पुसेगाव विजय मेडिकल पुसेगाव मामा वाचे जुगलबंदी शिवतर संजय राऊत वाळूंजकरांचा पवारवाडी चिलेवाडीकरांचा चांद्या पळाला चांद्या आणि पोलीस आजच्या पैलवान केसरी भव्य देवा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला पैलवान केसरी भव्य आणि दिव्य मैदान चौथ्या पर्वातलं चौथं मैदानाने या चौथ्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक दोन वरून गाडी देवांश अमित पाटील सुकने खरसुंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक दा सुंदर अशी गाडी पळाली कुमारी जीविका जीवी बबलू शेठ भोसले खरसुंडी आणि श्रावी सूरज सेठ गुरव खरसुंडीकरांचा लाल्या पळाला त्या जोडीला अमित सेट पाटील सुपणे धनेश शेठ टिंबळे तिवाशी तोंड पाटील तोंडरे पटेलकरांची टिटी पळाली लागल्या आजच्या भव्य दिवस मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला पैलवान केसरी तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे क्रमांका गाडी आई काळूबाई प्रसन्न अमोल नेटके कनेरखेड अर्धनारी नडेश्वर वेता साहेब सावका ग्रुप निमगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला सेमीफायनल तीन मध्ये सामना झाला संगरमत झाला चिठ्ठी उचलली एका बैलगाडी गाडी एक गाडी पडाली सुंदर गाडी पडाल पप्पू गाडगे सातारोडकरांचा जोडीला अभिजित चव्हाण कासारपणा दुसरी सामन्यातली गाडी भारत वरकुंडे निमगाव सावकार निमगावकरांचा पळाला त्या जोडीला आदत किंग अमोल नेटके यांचा तेजा पळाला ही गाडी आजच्या मैदानामध्ये पैलवान केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये चौथ्या पर्वातलं चौथं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं श्री सोशल फाउंडेशन वडूज आयोजित आणि या मैदानामध्ये द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर अशी दोन गाड्यात लढत झाली परंतु स्पर्धा म्हटलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीतच झाली कारण नऊ गाड्या फायनल पात ला पात्र आल्या दोन गाड्यामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सेठ ससाने मोसी आणि शाहीर फॅन्स क्लब फटरवाडी तालुका खटाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सेठ ससाने मोळशीकरांच्या से या ठिकाणी शिवाय पळाला आणि त्याच वेळेला शाहीर फॅन्स क्लब फटरवाडी तालुका खटाव यांचा शाहीर पळाला शाहीर आणि शिवाय आजच्या पहलवान केसरी भरवे योवा मैदानातील दोन नंबरचे मानकरी कैलासवासी पहलवान सोमनाथ यादव राऊन यांच्या स्मरणात आयोजित केलेले शैलेश बाबा जाधव मित्र समूहाच्या वतीनं सलग चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला मागील दोन वर्ष त्यांच्या धावणीचा सरपंच प्रथम क्रमांकाचा मान करी झाला आणि याही वर्षी त्यांच्या धावणीला प्रथम क्रमांकाचा मान गेला ह्याला एक यो योगायोगच म्हटलं पाहिजे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे भाऊजी झेरापवाडी प्रसाद बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सलग तिसरं वर्ष पाठीमागील दोन वर्षी एक नंबरचा मानकरी सरपंच होता या वर्षी शंभू ठरला सुंदर गाडी पळाली बरनाथ प्रसन्न बापू साहेब वाघोली कळंबी आदिक परवार कळंबी उमेश अरपळे फुरसुंगीकरांचा शंभू आणि त्या जोडीला पळाला पलवार सागरसेठ पिलाजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवडे फोर्जी झुरपवाडी याचा ठिकाणी आदत किंग सुंदर पळाला सुंदर आणि शंभू आजच्या भव्य दिव्य पैलवान केसरी दोन हजार पंचवीस मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख रुपये चे वानकरी आणि चांदीच्या गणेचे वानकरी विषय बैलगाडी मारकांचं चारकांचं चालकांचं चाहत्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आणि आभार